महादेवपूर येथील ओंकारेश्वर महादेव मंदिराच्या आठव्या वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी वर्धापन दिनानिमित्त ओंकारेश्वर महादेव मंदिर व परिसरात सुशोभित सजावट करण्यात आली होती. या प्रसंगी महादेव मंदिरात सरपंच विलास राजे दत्तू सांडखोरे यांच्या हस्ते दुग्धाभिषेक करून महादेव ओंकारेश्वर महादेव मंदिराच्या वर्धापन दिनाचं औचित्य साधत यावेळी ज्ञानेश्वर माऊली शिंदे महाराज, रामकृष्ण साधक आश्रम रुई यांचे कीर्तन झाले. यावेळी भक्त भाविकांनी कीर्तनाचा लाभ घेतला. या प्रसंगी वर्धापन दिनानिमित्त शिवशंभू सिमेंट आर्टिकल्स कंपनीचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले.
यावेळी संत गोरक्ष गिरीजी महाराज, ज्ञानेश्वर माऊली शिंदे महाराज, रामकृष्ण साधक आश्रम रुई, माजी मंत्री बबनराव घोलप, खासदार हेमंत आप्पा गोडसे, माजी आमदार योगेश घोलप, भाजप सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील, मुरलीधर अण्णा पाटील, नगरसेवक प्रवीण बंटी तिदमे, नाशिकचे उद्योजक विलास दादा सावंत, राष्ट्रवादी काँग्रेस नेते संजय नाना फडोळ, भास्कर पिंगळे मखमलाबाद आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सभागृह नेते भाजप दिनकर अण्णा पाटील, माजी आमदार योगेश घोलप व इतर मान्यवरांनी शिवशंभू सिमेंट आर्टिकल्सला शुभेच्छा देत आपलं मनोगत व्यक्त केले.
सरपंच विलास सांडखोरे यांचं कार्य खरं तर या भागामध्ये उत्तम प्रकारे सामाजिक असेल, आध्यात्मिक असेल. आज या ठिकाणी शिवशंभू मंदिराचा आठवा वर्धापन दिन या ठिकाणी होतोय आणि या ठिकाणी पेवर ब्लॉक सर्वच प्रकारचं साहित्याची एक त्यांनी छोटीशी एक छान अशी एक फॅक्टरी ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना जवळपास या ठिकाणी सुविधा उपलब्ध व्हावी म्हणून छान अशी कंपनी सुरू केली आहे. मी त्या कंपनीच्या आणि विलासच्या कार्याला खूप शुभेच्छा देतो. हे सर्व काम करत असताना सर्व जनतेला बरोबर घेण्याचं काम विलास करत असतो. म्हणूनच गावाने त्याला ज्या शासनाने जो निर्णय घेतला की म्हणजे जनतेतून सरपंच निवडण्याचं काम जे केलं आणि त्याच्यातून तो चांगलं काम करत असतानाच त्याला खरं निवडून दिलेलं आहे आणि त्याच्या या सर्व कामाला, कार्याला माझ्याकडून शुभेच्छा.
आमचे बंधू विलासराजे सांडखोरे यांचा आज नवीन व्यवसायाला या ठिकाणी अतिशय सुंदर सुरुवात होते. शिवशंभो या नावाने कंपनी या ठिकाणी सर्व सिमेंटचे प्रोडक्ट या ठिकाणी बनणार आहे. अतिशय धडपड करत असलेला कार्यकर्ता एक शून्यातून विश्व निर्माण कसं करावं असं जिवंत उदाहरण म्हणजे आमचे विलासराजे सांडखोरे यांनी आज आपल्या सर्व गावाचं नाव, परिवाराचं नाव लौकिक या ठिकाणी केलेलं आहे आणि अतिशय सुंदर कंपनी या ठिकाणी त्यांनी आज सुरुवात होते. या त्यांच्या व्यवसायाला मी माझ्या कुटुंबाच्या वतीने पंचक्रोशीतील सर्व शेतकरी बांधव असतील, नाशिक जिल्ह्याच्या संपूर्ण नागरिकांच्या वतीने मी शुभेच्छा देतो. ह्या व्यवसायाला त्यांची भरभराटी मिळो. या ठिकाणी आज छोट्या खाणी कुठेतरी ही कंपनी सुरू झाली. नक्की ह्या कंपनीचं रूपांतर अतिशय मोठ्या कारखान्यामध्ये होईल अशा मी शुभेच्छा देतो. त्यांच्या मेहनतीला, जिद्दीला आज यश आलंय. त्यांच्या भावी वाटचालीस मी पुन्हा एकदा त्यांना मनापासून शुभेच्छा देतो.
नव्याने सुरू झालेल्या शिवशंभू सिमेंट आर्टिकल्समध्ये उत्तम दर्जाचे उत्पादने जसे की पेवर ब्लॉक, फरशी, तार कंपाऊंड, वॉल कंपाऊंड पोल, बाकडे, पाण्याची टाकी, गव्हाण, सिमेंट, खिडक्या, readymade toilet bathroom, plate cement, चौकट, भूमिगत गटार पाईप, डिव्हायडर यांसह अनेक दर्जेदार उत्पादने मिळणार आहे. यावेळी महादेवपूरचे सरपंच विलासराजे दत्तू सांडखोरे यांनी आपलं मनोगत व्यक्त केले.
आपल्या ओंकारेश्वर महादेव मंदिराच्या आठव्या वर वर्धापन दिनाचं औचित्य साधून खऱ्या अर्थाने एक मराठी उद्योजक म्हणून पहिल्यांदा एक छोटेखानी व्यापार उभा करण्याचा मी विचार केला. हा व्यापार उभा करताना खऱ्या अर्थाने याच्यात इतर समाजाचे किंवा इतरच लोक हा व्यवसाय करतात आणि मराठी माणूस व्यापार करू शकत नाही, हीच सर्वांची वृत्ती असते. पण खऱ्या अर्थाने हा व्यापार करायला सुरुवात करताना मला सिमेंट या बाबतीत अ का ब पण माहीत नव्हतं, पण त्या सिमेंटपासून बनवणाऱ्या वस्तू तयार करताना मी त्याचा सातत्याने अभ्यास केला, पाठपुरावा केला, खूप अशा कंपन्या जाऊन बघितल्या. त्याच्यानंतर माझ्या डोक्यात माझी जागा पडलेली होती, त्या जागेत एका दीड एकरमध्ये मी शेती करण्यापेक्षा मी काहीतरी स्वतःचा व्यापार उभा करावा अशी माझी स्वतःची एक कल्पना तयार झाली आणि त्या कल्पनेच्या मार्फत मी या व्यापाराकडे येऊन उतरलो. आणि खऱ्या अर्थाने कंपनी उभी करताना मी एक वर्षापासूनच सुरुवात करत होतो, पण हळूहळू करत करत इथपर्यंत कंपनीच्या उद्घाटनापर्यंत पोहोचलो. याच्या अगोदर मला दोन वेळेस अशी संधी होती का जेणेकरून मी या कंपनीचं उद्घाटन करू शकत होतो, एक दसरा आणि एक दिवाळीला. पण मी ती संधी टाळून माझ्या भोलेनाथांवरती असणारी माझी निस्सीम श्रद्धा, त्या श्रद्धेमुळे मी विचार केला, कारण माझ्या आयुष्यातील कोणतीही सुरुवात ही आजपर्यंत भोलेनाथांच्या नावानेच सुरू झाली आहे आणि भोलेनाथांच्या नावाने आणि भोलेनाथांच्या कोणत्या तरी एका योगानेच माझं आयुष्य घडलेलं आहे. मग त्या योगाचा एक माध्यम म्हणून मी ही कंपनी उभी करताना माझ्या मंदिराचा आठवा आठवा वर्धापन दिनाचं औचित्य साधलं आणि या कंपनीचं मी उद्घाटन करतो आहे.
या कार्यक्रम प्रसंगी महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सर्व क्षेत्रातील मान्यवर, ज्येष्ठ नेते, नातेवाईक, कष्टकरी शेतकरी, मित्र परिवार व समस्त महादेवपूर ग्रामस्थ व पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूज साठी प्रतिनिधी Abhishek ताकाटे, नाशिक.